manoj jarange patil यांनी उभारलेलं मराठा आंदोलन हे आता फक्त एका समाजापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर ते संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे देताना दिसते. त्यामुळे या आंदोलनामुळे राज्यातील प्रत्येक मोठ्या पक्षाला आपापल्या राजकीय समीकरणांचा विचार करावा लागतोय आणि आंदोलनाचा कुठल्या कुठल्या नेत्यांच्या आणि पक्षांच्या राजकारणावर परिणाम होऊ शकतो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. सगळ्यात पहिले तर या आंदोलनाचा सगळ्यात मोठा फटका हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बसणार आहे. त्याचं कारण असं की शिंदे हे शिवसेना शिंदे गटाचे नेते आहेत आणि सत्तेत आहेत, पण मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी योग्यरित्या न पूर्ण झाल्यास त्यांची प्रतिमा थेट धोक्यात येणार असं चिन्ह दिसतंय. त्यात एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे मोठे नेते आहेत. त्यात मराठा समाजाच्या आरक्षणावर तोडगा नसल्यानं मराठा समाज मोठ्या प्रमाणात नाराज झाल्याचा थेट फटका शिंदे गटाला बसणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभा राहू शकतं. यानंतर दुसरा नंबर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. त्यांचं जर समीकरण आपण बघितलं तर भाजपाचे ते प्रमुख चेहरा आणि नेते असून राज्यातील निर्णय प्रक्रियेत त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. फडणवीस यांनी याच्या आधी अनेकदा आरक्षणाचा मुद्दा हाताळलेला आहे, पण जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे भाजपावर दबाव प्रचंड वाढलाय, कारण मराठा समाज हा भाजपाच्या मतदारसंघात अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आरक्षण न मिळाल्यास भाजपापासून मराठा समाज दूर जाऊ शकतो आणि त्यामुळे फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपाला निवडणुकीत मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. त्यानंतर तिसरा नंबर येतो उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा. अजित पवार यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये प्रवेश केला, पण मराठा समाज त्यांच्या भूमिकेबद्दल संभ्रमित अवस्थेत आहे, कारण एकीकडे ते सत्तेत आहेत तर दुसरीकडे मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन करत आहे आणि जर समाजाला असं वाटलं की अजित पवार यांनी स्पष्ट भूमिका घेतली नाही तर त्यांच्या पक्षाला ग्रामीण भागात धक्का बसू शकतो. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात अजित पवार यांना राजकीय तोटा नक्कीच दिसतो. यानंतर उद्धव ठाकरे यांचं समीकरण जर आपण बघायला गेलं तर उद्धव ठाकरे हे शिंदे गटापासून वेगळे झालेत आणि शिवसेना उद्धव गटाला मराठा समाजाच्या सहानुभूतीचा फायदा घेता येऊ शकतो. जरांगे पाटलांच्या आंदोलनात सरकारविरोधी नाराजी वाढली तर ती नाराजी थेट उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या बाजूने वळू शकते, कारण ते स्वतः विरोधी पक्ष म्हणून सादर करत आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला या आंदोलनाचा फायदा होण्याची शक्यता आहे. याच्या नंतरचा नंबर आहे शरद पवार यांचा. शरद पवार यांनी कायम मराठा समाजाच्या प्रश्नावर भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा त्यांना मिळू शकतो, कारण ते अनुभवी नेते आहेत आणि मराठा समाजामध्ये त्यांचा प्रभाव अजूनही टिकून आहे.
जर सत्ताधारी पक्ष अपयशी ठरले तर त्याची राजकीय फळं शरद पवार यांच्या गटाला मिळू शकतात. आता आपण पाहूया prakash ambedkar यांची भूमिका. वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून ते नेहमी समाजातील वंचित घटकांच्या बाजूने उभे राहिले आहेत. जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर त्याचा थेट परिणाम ओबीसी समाजाच्या आरक्षणावर होऊ शकतो आणि त्या पार्श्वभूमीवर prakash ambedkar ओबीसी मतदारांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा अप्रत्यक्ष फायदा आंबेडकरांना मिळू शकतो. आता आपण पाहूया राज ठाकरे यांचं समीकरण. मनसे प्रमुख राज ठाकरे हे कायम वेगळ्या भूमिकेमुळे चर्चेत राहिलेले आहेत. सध्या त्यांचा पक्ष मर्यादित ताकदीचा असला तरी जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे मराठा समाजात संताप वाढला तर राज ठाकरे सरकारवर थेट टीका करत आपली भूमिका स्पष्ट करू शकतात आणि त्यामुळे काही प्रमाणात त्यांना राजकीय फायदाही मिळू शकतो. यानंतर पुढे पाहूया आपण ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं जर समीकरण आपण बघितलं तर मराठा आरक्षण दिल्यास ओबीसींच्या आरक्षणावर गदा येईल अशी भीती ओबीसी समाजात आहे आणि भुजबळ हे त्यांचे प्रमुख प्रतिनिधी आहेत. जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं आणि मराठ्यांना जर आरक्षण मिळालं तर भुजबळांना त्यांच्या मतदारसंघात राजकीय नुकसान सहन करावं लागू शकतं, कारण ओबीसी समाज त्यांच्याकडे अपेक्षा ठेवून पाहतोय. आता आपण एकत्रित विचार केला तर असं दिसतं की जरांगे पाटलांचं आंदोलन हे फक्त समाजापुरतं मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर त्याचा खोल परिणाम होणार आहे. आणि आता सत्ताधारी पक्षावर जबाबदारी आहे, विरोधकांना संधी आहे आणि इतर समाज घटक स्वतःच्या हक्कांसाठी सज्ज होत आहेत. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या सत्तेची प्रतिमा वाचवण्यासाठी तडजोड करावी लागेल. देवेंद्र फडणवीस यांना भाजपाच्या मतदारसंघात संतुलन साधावं लागेल. अजित पवारांना ग्रामीण भागातील मराठा समाज पटवून द्यावा लागेल. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूतीचं राजकारण भांडवलात बदलण्याची संधी मिळणार आहे. तसेच prakash ambedkar ओबीसी समाज एकत्र आणतील, राज ठाकरे सरकारविरोधी नाराजीला शब्द देतील आणि छगन भुजबळ ओबीसींचा प्रश्न उचलून धरतील. या सर्वांमुळे महाराष्ट्राचं राजकारण पुढील काही महिन्यात पूर्णपणे बदलण्याची चिन्ह आहेत आणि याचा केंद्रबिंदू म्हणजे एकच नाव आहे, ते आहे manoj jarange patil यांचं आंदोलन. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.